सर्वांना Shree Swami Samartha. देव म्हणतात, बाळा, भाग्यवान आहेस तू की हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. हा संदेश तू मनापासून शेवटपर्यंत ऐकून बघ, कारण या संदेशातून तुला खूप मोठे आशीर्वाद, प्रेम मिळणार आहे. मनामध्ये श्रद्धा, विश्वास व देवांच्या प्रती असलेली निस्वार्थी भक्ती तुझ्या मनात सतत ठेवत असशील तर कोणतेच दुःख, त्रास हा फार काही तुला वाटणार नाही. जीवनात कितीही मोठे संकटे आले तरी त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुला सापडलेला असेल हे नक्की आहे. तुमचा सुद्धा देवांवर विश्वास असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व Swami परिवारात सहभागी व्हा. देव म्हणतात, बाळा, आत्ता सध्याच्या स्थितीत जे काही घडत आहे ते चांगलेच आहे व त्याचबरोबर या पुढेही जे काही घडणार आहे ते सुद्धा योग्यच असेल. फक्त तू कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये हारून जाऊ नकोस, हतबल होऊन राहू नकोस, कारण यापुढे तुला अपेक्षापेक्षाही जास्त यश प्राप्त होईल. फक्त तू त्याचा चांगल्या गोष्टीसाठी नेहमी त्याचा वापर कर, त्यासाठी नेहमी तयार राहा. तुझी चिंता दूर कर, निश्चिंत राहा, भिवू नकोस, आम्ही तुझ्या सोबतच असू. माणसाला सहज मिळणाऱ्या गोष्टींची किंमत सहसा कळत नाही. एखादी गोष्ट जेव्हा खूप काही सहन करून मिळते तेव्हा त्या गोष्टीची किंमत ही अमूल्य असते. आणि ज्या व्यक्ती मिळालेल्या व मेहनतीच्या गोष्टींवर, यशावर विश्वास ठेवत जगत असतात त्यांच्यावर नेहमीच आमची कृपा ही होत राहते. कोणत्या ना कोणत्या बाबतीत आम्ही त्याला मदतही करतच असतो. तुम्हालाही देवांची कृपा प्राप्त व्हावी असे वाटत असेल तर आत्ताच कृपा करा देवा कमेंट करा व देवांची कृपा प्राप्त करून घ्या. देव म्हणतात, बाळा, जीवनात कधी यशाने गर्विष्ठ होऊन जाऊ नकोस आणि त्याचप्रमाणे अपयशाने देखील हतबल होऊन राहू नकोस.
कारण खूपदा या दोन्ही गोष्टीला या दोन्ही गोष्टीमध्ये व्यक्ती चुकीची वागत असते. त्यामुळे परिस्थितीशी योग्यरित्या जुळवून घेता आले पाहिजे. तुझ्या आयुष्यात तू कितीही पैसा, सुख, श्रीमंती, प्रतिष्ठा कमावलेली असली तरीही हे सर्व काही देवांच्या, ईश्वरांच्या कृपेने प्राप्त होत आहे याची जाणीव सतत मनात ठेव व मुख्य म्हणजे देवांचे गोड नाम ओठामध्ये जरूर घे. आम्ही तुला एक योग्य व चांगला मार्ग दाखवलेला आहे आणि म्हणूनच तुला देखील याच सत्याच्या मार्गावर चालायचे आहे. मनातील नकारात्मक विचारांचा त्याग करून आणि सकारात्मक विचारसरणी कायम ठेवून जगत असताना तुला अनेक चमत्कारिक बदल अनुभवण्यास मिळतील. तू स्वीकार केले असेल त्या यशाचा मार्ग कधीही अर्धवट सोडून भरकटून राहू नकोस. सर्व काही तुझ्या हातातच आहे. जे त्याचा स्वीकार करशील व तसा वागत जाशील, अगदी त्याचप्रमाणे तुझे जीवन बदलण्यास सुरुवात होईल. आमचे आशीर्वाद, प्रेम तुला नेहमीच प्राप्त होईल. Shree Swami Samartha. आजचा Swami संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच संदेश नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samartha.